बेरीज करायची आहे. काय करायचंय? बेरीज. वरती दिलेले अंक आहे त्याप्रमाणे उड्या मारायच्या. बरोबर त्या अंकावरती, कोणत्या अंकावरती आपली उडी आली तो अंक तिथं लिहायचा आहे. कळालं ना? हा, चला स्टार्ट. वैष्णवी. हा हा, 3. पहिला नंबर किती आहे? 3. 3 खाली काय आहे? अधिक 2. अजून किती उड्या मारायच्यात तुला? 2. मार 2 उड्या. 1, 2. Very good. किती वर आली आता तू? किती वर आली तू? 5 वर आली. हा घे खडू, तिथे लिही आता 5. 5. Very good. Clap for her. चल भक्ती, पुढचा नंबर किती आहे? 5. 5 उड्या मार. बाकीच्या मोजा. 5. 5 आले ना? आता किती उड्या मारायच्या? त्यासमोर 4. मोजा. हा, 1, 2, 3, 4. किती वर आली भक्ती? किती वर आली? 9 वर. मग उत्तर काय आलं आपलं? 9. Very good. किती सोपं आहे. काय करायचंय? किती मारायचं उड्या अगोदर? किती आहेत? 3. हा, 3 मार.
1, 2, 3.
अजून किती मारायच्या? 3 मार.
1, 2, 3.
किती वर आली तू? किती आहेत ते? 6. हा, 6 आली आता तिथं. Very good. 3. किती उड्या मारायच्या? हा, मार उड्या. हा, अधिक हे किती आहेत? अजून किती मारायच्या उड्या? 2. मार चल. किती आले? 5. ते 5 इथं लिही आता. इथं लिही, इथं लिही. 5. Very good.